तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या लेटेस्ट एपिसोडमध्ये पुढे आपण असं पाहणार आहोत की नंदिनी इकडे तिच्या आनंद निवासमध्ये बसलेली असते आणि तिच्या हाताखालच्या बायका तिला चहा करून आणून देतात आणि मग 1 ते 2 वेळेस चहा गरम करून त्यांनी आणून दिलेला असतो. पण तो चहा मात्र नंदिनीने अजूनही घेतलेला नसतो, कारण ती तिच्या विचारांमध्येच मग्न झालेली असते. त्यावर मग तिथली एक लेडीज येते आणि तिला म्हणते, अगं नंदिनी, काय हे, तुला 2 ते 3 वेळेस चहा गरम करून आणून दिलेला आहे, पण तरीही तू चहा मात्र काही घेतलेला नाही आहेस आणि आताही तो चहा थंडच झालेला आहे. त्यावर मग तो ती कप घेते आणि तिथल्या दुसऱ्या एका बाईला तो चहा गरम करून आणण्यास सांगते. त्यानंतर मग म्हणते, अगं तुला काय झालं, तुझं लक्ष कुठे आहे आज नंदिनी? तुला चहा गरम करून आणून दिला तरीही तुझं त्याच्याकडे लक्ष नाही आहे. त्यावर मग नंतर नंदिनी म्हणते, नाही काही नाही, असं सिरियस असं काही नाही, मी आपलं सहज. त्यावर मग ती लेडीज म्हणते, अगं मला तुला विचारायचं होतं, तुम्ही ती प्रेमाची घड्याळ कुठनं घेतली होती? कारण आज माझ्या लग्नाचा 10वा वाढदिवस आहे, त्यामुळे मला ती माझ्या नवऱ्याला गिफ्ट करायची आहे. सांग ना, तू ती घड्याळ कुठनं घेतली होती? पण नंदिनीला मात्र काही कळत नाही. ती विचारते, कोणतं घड्याळ? त्यावर ती बाई म्हणते, अहो ते नाही का तुम्ही तुमच्या ॲनिव्हर्सरीला त्यांना गिफ्ट दिलं होतं, तुम्ही ते जोडीने घालता ते घड्याळ. त्यावर मग नंदिनीला आठवतं की तिने ते वॉच त्या 1 मंथ ॲनिव्हर्सरीला जीवाला गिफ्ट केलेलं होतं. त्यावर मग नंदिनी म्हणते, हा, अशी वेळ दाखवणारी घड्याळे तर भरपूर असतात, पण एकमेकांना वेळ देणं जास्त महत्त्वाचं असतं. त्यावर ती बाई म्हणते, हो ते तर आहे, पण तुला एक सांगू का, तुझं आणि जीवाभाऊचं घड्याळ मात्र फारच भारी आहे. त्यावर मग ती दुसरी बाई म्हणते, हो ना, खरंच की, बघा ना, म्हणजे एकाला आठवण आली की लगेचच इकडे बटन दाबलं की दुसऱ्याला कळतं, कसलं भारी आहे ना हे. आणि आपले जीवाभाऊ तर सारखं सारखंच बटन दाबत असतील, नाही म्हणजे इतकी सुंदर आणि गोड बायको भेटल्यास बटन दाबणारच की, असं म्हणून त्या लेडीज हसायला लागतात. त्यानंतर त्यातली एक लेडी म्हणते, अगं काय गं नंदिनी, तू आज ते घड्याळ घातलं नाहीयेस की काय? त्यानंतर त्यातली एक दुसरी बाई म्हणते, अहो नंदिनीताई, खरंच तुम्ही काय सारखं सारखं जीवाभाऊच्या बटन दाबण्याने वैतागले आहेत की काय? आणि मग नंदिनी म्हणते, नाही असं काही नाही, पण खरं सांगू का, प्रेमाने दिलेला गजराही सोन्यासारखा वाटतो. जर प्रेमच नसेल तर महागडी घड्याळसुद्धा चुकीची वेळ दाखवते. त्यावर तिथली एक लेडी म्हणते, अगं काय गं नंदिनी, तुझं जीवासोबत भांडण वगैरे तर झालेलं नाही आहे ना? आणि इकडे काव्या फ्रेश होऊन तिच्या रूममध्ये जात असते, तर ऑलरेडी आत्याबाई तिथे त्यांच्या रूममध्ये आलेल्या असतात. तर त्यांना पाहून नंदिनी डचकते आणि म्हणते, काय हो आत्याबाई, मी डचकले ना तुम्हाला पाहून, तुम्ही असं माझ्या रूममध्ये काय करताय? त्यावर मग आत्या म्हणतात, का मी तुझी चोरी पकडली की काय? त्यावर नंदिनी म्हणते, माझी चोरी तुम्ही का पकडाल? आणि मी IASची तयारी करत आहे, त्यामुळे मला चोरी करण्याची काय गरज? काव्या म्हणते, मला तुमचं असं रूममध्ये येणं अनपेक्षित होतं, त्यामुळे मी डचकले. त्यावर आत्या म्हणतात, मला पाहून डचकलीस, अचकित आहे. त्यावर मग काव्या म्हणते, हो. मग आत्या म्हणतात, मला असे सरप्राईजेस द्यायला फार आवडतात. मग काय चाललं आहे तुझं सध्या? त्यावर मग काव्या म्हणते, आत्याबाई काय हे, मला आज एकदम एकावर एक सरप्राईजेस देत आहात, माझी चक्क चौकशी करत आहात तुम्ही, आणि तेही आपुलकीने.
अहो
त्यावर मग आत्या म्हणतात, अगं हो, कारण कसं आहे ना, तुला जरी मी कारल्यासारखी कडू वाटत असले तरी मी येणार फणसासारखी आहे बघ. म्हणजे कसं, वरतून एकदम काटेदार जरी वाटत असले तरीही आतून एकदम मऊ आहे. माझं सोड, तुझं सांग, तू आज मग क्लासला गेलेली नाही आहे?
म्हणजे
म्हणजे कसं पार्थ तुझ्यासाठी रोज थांबतो ना तुझी वाट बघत, मग नंतर कसं तू अगदी असं पेचात येतेस आणि मग मागे बसतेस आणि मग तुमची गाडी जाते, त्यामुळे मी आपलं सहजच विचारलं.
काही भांडण भिंडण झालं आहे की काय, म्हणजे मला आपलं सहज काळजी वाटली म्हणून मी विचारलं.
त्यावर मग काव्या म्हणते, आत्याबाई तुम्हाला किती माझी काळजी वाटते, किती आपुलकी वाटते हे ह्या घरातल्या प्रत्येकालाच माहीत आहे.
त्यामुळे माझ्याबद्दल उगाच प्रेम दाखवणं, आपुलकी दाखवणं, काळजी दाखवणं हा दिखावा बंद करा. तुम्हाला आठवतंय ना मी तुम्हाला कसा केक भरवला होता, तसा भरवायचा आहे का डबल, ते लक्षात आहे ना तुमच्या? त्यावर मग आत्याला ते सर्व आठवतं आणि मग काव्या म्हणते, काय आत्याबाई आठवलेलं आहे ना? त्यानंतर मग आत्या म्हणतात, हो हो. आणि मग नंतर आत्या तिथनं जायला निघतात, तर त्यांचा धक्का लावून तिथे असलेल्या टेबलवर काव्याचे बुक्स आणि नोटबुक खाली पडतात आणि मग त्यामध्येच तिथे एक इन्व्हलपमध्ये तिचे डिवोर्स पेपरही असतात, तेही खाली पडतात. त्यानंतर आत्या ते इन्व्हलप उचलतात आणि त्यातनं ते थोडेसे बाहेर आलेले असतात पेपर्स. त्यावर मग काव्या लगेचच ते आत्याच्या हातातनं घेते आणि म्हणते, हे माझं सर्व अभ्यासाचं आहे. आणि म्हणते, तुम्ही आमच्या नवरा बायकोंमध्ये पडू नका, हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे आमच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी.
आणि
माझं सोडा हो आत्याबाई, पण तुम्ही कशा आहात तुमचं सांगा, तुमची डायबिटीज वगैरे व्यवस्थित आहे ना, त्याच्या गोळ्या घेताय ना तुम्ही रोज?
कारण कसं आहे ना आत्याबाई, तुम्ही बाहेरून कितीही काटेरी आणि आतून मऊ असलात तरीही
रोज थोडा थोडा कारल्याचा ज्यूस पीत जा, मग बघा तुमची शुगर कशी अशी लगेच निघून जाते. आणि हो, आठवड्यातनं 7ही दिवस पीत जा. त्यावर आत्या म्हणतात, कसं आहे ना, तुला कितीही गोड बोलायचा प्रयत्न केला तरीही तू सतत आपली टोमणे मारतच राहा आयुष्यभर, अगदी
तुझी शेपूट वाकडी ती वाकडीच राहणार कायम.
त्यानंतर आत्या स्वतःच्या मनाशीच म्हणतात की नक्की काय असेल त्या एन्व्हलपमध्ये,
माझ्या हातात ते इन्व्हलप पडल्यास काव्या एवढी का घाबरली असेल?
आणि इकडे पार्थ ऑफिसमध्ये बसलेला असतो आणि तो ऑफिसमध्ये कॉफी घेत घेत फक्त
काव्याचाच विचार करत असतो आणि कारण त्याला फारच दुःख झालेलं असतं. त्याला वाटत असतं आता 7 दिवसांनी आमचा डिवोर्स होणार आणि मी काव्यापासनं कायमचाच दूर जाणार, हे सर्व विचार त्याच्या मनामध्ये चालू असतात.
आणि इकडे नंदिनीही तोच विचार करत असते. तिलाही ते बायका जे बोलल्या ते आठवत असतं आणि त्याचा ती फारच त्रास करून घेत असते, कारण तिने ते खूप प्रेमाने जीवाला वॉच दिलेलं होतं. त्यानंतर इकडे काव्या घरामध्ये पार्थ ऑफिसमधनं येईल यामुळे त्याच्या जेवणाची तयारी करत असते, कारण तिला पार्थला सरप्राईज द्यायचं असतं.
ती स्वयंपाकघरात एकटीच श्रीखंड आणि पुरी बनवत असते आणि इकडे काका आणि जीवाचा प्लॅन झालेला असतो. त्याप्रमाणे जीवा त्या देवघरामध्ये एक चिठ्ठी लिहून ठेवतो आणि काकांना सांगतो, काका आता नंदिनी आल्यास कळवण्याचं काम मात्र तुझं आहे. त्यावर काका म्हणतात, डोंट वरी, मी ते काम अगदी चोख करेन. आणि मग काका तिथे दरवाजाच्या जवळ थांबतात आणि लगेचच तेवढ्यात नंदिनी येत असते. लगेच काका जीवाला म्हणतात, अरे नंदिनी आली. त्यावर मग लगेचच जीवा फास्ट पळत जाऊन पायऱ्यांच्या जवळ एक चिठ्ठी चिटकावतो आणि इकडे काका नंदिनीला म्हणतात, नंदिनी.
या
त्यावर मग नंदिनी म्हणते, काका तुम्ही असं लग्नात स्वागताला उभा राहिल्यासारखं काय उभा राहिला आहात दारामध्ये? त्यावर मग काका म्हणतात, तुला दिशा दाखवण्यासाठी. मग नंदिनी म्हणते, काय? त्यावर काका म्हणतात, हो म्हणजे तू मला योग्य दिशा दाखवशील अशा ह्याने, कारण खूप दिवसांपासून माझ्या डोक्यामध्ये एक प्रश्न पडलेला आहे. नंदिनी विचारते, कसला प्रश्न? काका म्हणतात, अगं बघ ना, मला वाटते की आपलं देवघर फार जुनं झालेलं आहे ना, त्यावर मग आपण एक सुंदर संगमरवरी स्वच्छ नवीन देवघर घेऊयात. त्यावर नंदिनी म्हणते, हो काही काय काका, हे आपलं किती सुंदर पिढीजात देवघर आहे, ही गणपतीची मूर्ती तर
आईंनी त्यांच्या माहेराहून आणली होती.
आणि ह्या समया तर ती असं म्हणत असते, तेवढ्यातच तिची लक्ष त्या समईखाली ठेवलेल्या चिठ्ठीकडे जातं आणि ती चिठ्ठी उचलते आणि ती चिठ्ठी वाचते तर त्यामध्ये लिहिलेलं असतं की गंमत आहे, ओळखून दाखव बरं, जिन्याजवळ ये, तिथे मिळतील तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरं. नंतर ती मिथुन काकांना आवाज देते तर मिथुन काका तिथनं निघून गेलेले असतात. त्यानंतर ती म्हणते, आत्ता माझ्या लक्षात आलं तर म्हणजे मला ही चिठ्ठी मिळावी म्हणून मला मिथुन काकांनी इथपर्यंत आणलं, पण आता मी असल्या गोष्टींना घेणार नाही असं म्हणून ती वरती तिच्या बेडरूममध्ये जाते आणि तिथे तिला ड्रेसिंग जवळवर गजरे दिसतात. मग ती गजरे उचलते आणि जीवा तिच्या समोर येतो आणि तिला म्हणतो, तुला आवडतात ना, त्यामुळे खास तुझ्यासाठी आणलेले आहेत, त्याच आपल्या जुन्या सिग्नलवाल्या मावशींकडनं आणलेले आहेत.
लगेच मागच्या वेळी मी 100 रुपयाचे 5 गजरे
घेतले होते, त्यावेळेस तू किती खुश होतीस, तुला आठवतंय का? त्यावर मग नंदिनी म्हणते, हे बघा जीवा. तितक्यातच जीवाला रम्या आवाज देते आणि म्हणते, जीवा तुम्हाला डिस्टर्ब करते, पण अरे हे अक्षर तुझंच आहे ना जीवा, ही चिठ्ठी मला खाली पायरीवर पडलेली सापडली.
मी आणि
काय रे जीवा, हे काय लिहिलंयस तू चिठ्ठीमध्ये?
पहिली चिठ्ठी वाचली असशीलच ना, आता पार कर दुसरा टप्पा आणि पावले येऊ देत खोलीकडे, तिथे होतील सुगंधाशी गप्पा आणि मिटून जाईल सर्व दुरावा अबोला. आणि ही सुगंधा कोण आहे जीवा? त्यावर मग लगेचच मालिनी काकू जीवाला जेवणासाठी बोलवायला येतात. तेवढ्यातच त्या काकूंनाही दाराजवळ एक चिठ्ठी भेटते आणि त्या ती चिठ्ठी उचलतात आणि वाचतात, तर त्यामध्ये लिहिलेलं असतं,
हिरव्या पानात जगातली सर्वात सुंदर गोष्ट दिसेल,
केसात माळला की अबोला मिटेल.
त्यावर मालिनी काकू म्हणतात, हे काय तुम्ही घरातल्या घरात चिठ्ठी चिठ्ठी खेळत आहात की काय? त्यावर मग नंदिनी म्हणते, नाही आई. लगेचच काकूंचं लक्ष गजऱ्याकडे जातं आणि काकू म्हणतात, हे काय गजरे? त्यावर रम्या म्हणते, हो बघा ना किती मोठे आहेत ना, आम्हाला इथे कोणी एक गजराही देत नाही बाई. नंदिनी तू फारच लक्की आहेस. त्यावर काकू म्हणतात, अगं मग तूही लग्न कर रम्या, तुलाही तुझा नवरा गजरे देईल.
लगेचच रम्या म्हणते, मामी तू हे बघ ना चिठ्ठीमध्ये काय लिहिलंय, केसात माळला की अबोला मिटेल. म्हणजे काय रे जीवा, तुमच्यात काही भांडण वगैरे झालेलं आहे की काय?
म्हणजे तू असं चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहेस म्हणून मी आपलं सहजच विचारलं.
त्यावर मग जीवा म्हणतो, आमच्यात का होईल भांडण? नंदिनीही म्हणते, हो ना. आणि मग नंदिनी म्हणते, एवढे गजरे आणायची काय गरज होती, एखादा जरी आणला असता तरी पुरेसा होता, आता एवढे आणलेच आहेत तर मग वायाला नको जायला. आणि असं म्हणून ती मालिनी काकूंना म्हणते, आई तुम्हीही घ्या ना ए. त्यावर मग काकू म्हणतात, नको बाई, तुझ्या नवऱ्याने आणलेत तर तूच लाव. त्यावर मग नंदिनी काकूंच्या हातात फोर्सफुली एक गजरा देते आणि रम्यालाही एक गजरा देते
आणि लगेचच नंदिनी तिथनं निघून जाते.
आणि मग काकू म्हणतात, काय जीवा तुला भूक वगैरे लागलेली आहे की नाही, तुला जेवण करायचं आहे की नाही, चल लगेचच खाली. आणि बापरे, या बाबतीत मात्र तू एकदम बाबांवर गेलेला आहेस हा, म्हणजे रोमॅन्टिक अँड ऑल. असं बोलून काकूही तिथनं निघून जातात. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem याच्या पुढच्या भागामध्ये आपण असं पुढे पाहणार आहोत की पार्थ इकडे ऑफिसवरनं घरी आलेला असतो आणि लगेचच काव्या त्याला श्रीखंड आणि सर्व जेवण वाढते आणि त्याला विचारते, काय मग पार्थ देशमुख, माझ्या हातचं श्रीखंड कसं वाटलं तुम्हाला?
त्यावर पार्थ म्हणतो, आजच्या इतकं कडू श्रीखंड मी कधीच खाल्लेलं नव्हतं. त्याचं हे उत्तर ऐकून काव्या फारच दुखावली जाते,
तिला रागही येतो. 7 दिवसांतला आज पहिला दिवस संपला असं पार्थ काव्याला म्हणतो आणि इकडे नंदिनीही केसात माळलेला गजरा काढून जीवाच्या हातात देते आणि त्याला म्हणते,
काय वाटलं तुमच्या असल्या बालिश गोष्टींनी मी खुश होईल का?
प्लीज मी तुम्हाला विनंती करते, तुम्ही हे सर्व करणं थांबवा. आणि असं म्हणून ती म्हणते, आता मात्र फक्त 6 दिवस उरलेले आहेत, मला मोकळं करा ह्या सर्व गोष्टींमधून.
तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन व लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.